बघा, आज हे बनवत आहे कंटकी. तर खूप छान प्रकारे ही इथं बनवून ठेवलेली आहे आणि हे इथं चालू आहे आणि हे बनवत आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला असेच खायचे झणझणीत व्हिडिओ पाहायचे असेल तर काय करावं लागेल आपल्या चॅनलला, सांगा तुम्ही.
लाईक आणि सबस्क्राईबर करावं लागणार आहे.
नाही, लाईक, शेअर, सबस्क्रायबर करावं लागेल, बेल आयकॉनला क्लिक करावं लागेल. याच्यामुळे हे बघा, तुम्हाला रोजचे रोज असं
एकदम असे नवनवीन व्हिडिओ बघण्याला भेटतील मित्र हो.
हे बघा.
हे बघा, चुलीवरची कंटक्की.
मस्त.
चुलीवरची फिश कंटक्की आहे आता आज ही.
मस्त, आज आपण हे मजेनं खाऊ.
आज आपण खूप मोठी फिश आणली होती पकडून.
यांनी स्वतः आणलेली फिश ही आमच्या गावाकडून.
पण त्याचा व्हिडिओ ते माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्यामुळे ते शेअर केला गेला नाही मित्र हो. फक्त आता घरी आणल्यावर हाच व्हिडिओ शेअर केला गेला, कारण घरी आल्यावर मोबाईल चार्जिंगला लावला. त्यामुळे मित्र मी तुमची थोडी माफी मागतो आणि इथून पुढचा व्हिडिओ चालू करतो.
आता हे बघू शकता तुम्ही, एवढी तयार झाली, तेवढी बाकी आहे. तर चला आता भेटूया.
आणि ह्या कंटकीची स्पेशल फिश फ्राय म्हणून आपण याची रेसिपी तयार करणार आहे भाजी. आणि स्पेशल चुलीवरची फ्रेश मच्छी कंटकी ही तयार होत आहे आता इथं मित्र हो. याच आपण एक दोन पीस घ्यायचे असते आणि थोडी थोडी यामध्ये सोडायचे असते तेलामध्ये. आणि याचं महत्त्व म्हणजे ही एक खास आणि स्पेशल म्हणजे कशी ही एकदम ओरिजिनल चुलीवरची, आपल्या स्वतः चुलीवरची तयार झालेली स्पेशल फिश कंटकी मित्र होई. त्यामुळं हिचं खाण्याचा आनंद आहे हा फार वेगळा येत असतो मित्र हो. आणि एकदम कुरकुरीत आणि झणझणीत अशी लागणारी आपली स्पेशल फिश कंटकी तयार होत आहे. आपण त्यानंतर याच्यामध्ये लिंबू, पुन्हा थोडेसे कांदे वगैरे घालून आपण हे शेअर करणार आहे. तरी पण आता हे बघा, हे तुमच्या साक्षीने आणि तुम्ही पाहिलेल्या या व्हिडिओने ही स्पेशल मच्छी कंटकी फ्राय हा तयार होत आहे. एकदम जाळ पण एकदम असा सुशोभित लागलेला आहे जाळ.
तर चला, आजचे व्हिडिओ तितकंही. आणि असे तुम्हाला जर चांगले चांगले धमाकेदार व्हिडिओ खायचे पाहायचे असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हे असे व्हिडिओ बघत राहा आमच्या चॅनलवर, Dipali Dhawale चॅनलवर पाहत राहा. बाय.
धन्यवाद मित्र, बाय बाय.
Bye bye.
उकलं चुकलं माफ करा. धन्यवाद.
आणि कंटकी खायला या आमच्या गावाला.